रिक्षा चालकासह चोरी करणाऱ्या दोन महिला आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1, नाशिक शहरची कामगिरी. 8/1/2025 रोजी भास्कर मोतीराम दिंडे यांनी त्यांचे लक्ष्मी विजय लॉन्समध्ये एम्प्लिफायर व फॅन चोरी झाल्याबाबत दिलेल्या फिर्यादीवरून आडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना तात्काळ गुन्हा घडल्या ठिकाणी भेट दिली. तेथील सीसीटीव्ही फुटेज पाहिले. सदर सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेत असताना रमेश कोळी यांना गुप्त बातमी मार्फत बातमी मिळाली की आडगाव पोलीस स्टेशन येथे हद्दीत असलेल्या लक्ष्मी विजय लॉन्समध्ये झालेल्या चोरीचा गुन्हा हा दोन महिलांनी केला असून त्या भारतनगर कॅप्टन पेट्रोल पंपाच्या पुढे रोडवर येणार आहे, अशी माहिती मिळाल्यानं सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1चे शोध पथक नेमले. त्या पोलीस पथकानं संशयित महिलांचा शोध घेत असताना मिळालेल्या माहितीच्या आधारे दोन महिलांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यांनी सदरची चोरी ही मतीन शेख यांच्या मदतीनं केली असल्याची कबुली दिली. त्यावरून गुन्ह्यातील चोरीस गेलेला माल मतीन शेख हा विक्री करण्याकरिता त्यांच्याकडील रिक्षा क्रमांक MH 15 Z 5220 मध्ये टाकून वडाळा गाव चौफुलीवरून जाणार आहे, अशी बातमी मिळाल्यानं वडाळा गाव येथून JMTC college रोडकडे जाणाऱ्या रोडवर मतीन हरुण शेख, नाशिक यास त्याच्याकडील रिक्षासह ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील आहुजा कंपनीचं एक व प्रोव्हेव कंपनीचा एक असे एकूण दोन एम्प्लिफायर, ऑरोएंट कंपनीचा एक स्टँड फॅन व रिक्षा MH 15 Z 5220 असा एकूण ₹81,500 किमतीचा माल हस्तगत केला. पुढील तपास कामी नमूद तीन आरोपितास जप्त मुद्देमालासह आडगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलंय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक श्रीवंत प्रवीण वाघमारे, रमेश कोळी, देविदास ठाकरे, आढाव, गायकवाड, मजदे, मरकड, चव्हाण, पवार, मिलिंदसिंग परदेशी, राहुल पालखेडे, पानवळ, चारोस्कर, बर्डे, शर्मिला कोकणी, अनुजा यलवे यांनी संयुक्तरित्या केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.